आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतो वारकऱ्यांचा जनसागर, टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष आणि चंद्रभागेच्या तीरावर विठ्ठल भक्तांची मंदियाळी. विठ्ठलाच्या दर्शनासाठी हजारो किलोमीटर चालत आज लाखो वारकरी श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये नतमस्तक होत असतात. याच वारीचा अनुभव विद्यार्थ्यांना घेता यावा म्हणून धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिंदखेडा शहरातील जनता हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, गायत्री माता प्राथमिक विद्या मंदिर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्तानं पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा साकारलेल्या चिमुकल्यांचं यावेळी औक्षण करण्यात आलं. तसेच रिंगण सोहळा आणि टाळ मृदुंगाच्या गजरानं यावेळी वातावरण मंत्रमुग्ध केलं असल्याचं बघायला मिळालं.
आज दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी आमच्या जनता हायस्कूल शिंदखेडा येथे आषाढी एकादशी निमित्ताने पालखीचं नियोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये आमच्या संस्थेचे अध्यक्ष मनोहर भाऊसाहेब यांनी पालखीचं पूजन केलं. त्याच्यानंतर अनेक शिक्षकांनी त्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्माई यांच्यावर गीतं सादर केली, अभंग म्हटले. अनेक विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. मुलींनी फुगडी खेळ खेळले. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी अभंग गीतं गायली आणि शाळेमध्ये गोल राऊंड करून पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या आषाढी एकादशी निमित्ताने अशा प्रकारे आमच्या जनता हायस्कूलमध्ये विठ्ठल रुक्माईचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी, सर्व शिक्षक बंधू भगिनींनी अतिशय उत्साहाने सहभाग दाखवला.
शिंदखेडा तालुक्यातील इंदवे या ठिकाणी तरुणांकडून दरवर्षी पायीवारी काढण्यात येत असते. याच पार्श्वभूमीवर या तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी धुळे जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, पंचायत समिती सदस्य राजेंद्र देवरे, माजी सरपंच प्रकाश पाटील यांनी पायीवारी करत तरुणांचा उत्साह वाढवला आणि शिंदखेडा मतदारसंघामध्ये चांगला पाऊस पडून नागरिकांना चांगलं आरोग्य लाभो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
एकादशीच्या निमित्ताने इंदवे येथील हे आमचे सर्व तरुण मित्र इंदवे ते बाळदे, जी खानदेशातील पंढरपूर म्हणून ओळखलं जातं, त्या बाळद्याला विठुरायाचं गजर करण्यासाठी ही मंडळी परंपरेनुसार प्रथेनुसार पायी पायी आज या ठिकाणी जात आहे. भगवान विठ्ठलाला हे साकडं घालतील की आमच्या सर्व शेतकरी राजाला खूप आनंदी राहू दे, खूप सुखी राहू दे, ही प्रार्थना घेऊन अगदी छोट्यातल्या छोटे बालक आणि सर्व तरुण आज आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे बाळद्याच्या दिशेला जात आहेत. त्यांना आज आम्ही ह्या शिंदखेडा तालुक्याच्या वतीने चौगाव येथे शुभेच्छा देण्यासाठी आलो. त्यांचा प्रवास आनंदाने जावो अशी मी विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
तर प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिंदखेडा तालुक्यात बाळदे या ठिकाणी पायी जात असलेल्या वारकऱ्यांना आणि नागरिकांना कामराज भाऊसाहेब युवा मंच यांच्यातर्फे फराळाचं वाटप करण्यात आलं. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळदे या गावी हजारो भाविक पायीवारी करत येत असतात. याच वारकऱ्यांसाठी कामराज भाऊसाहेब युवा मंचातर्फे गिधाडे गावाजवळ उपवासाचा फराळ वाटप करण्यात आला. जिल्हा परिषद सदस्य कामराज निकम यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेल्या फराळाचं यावेळी शेकडो भाविकांनी लाभ घेतला.
आषाढी एकादशी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर आमच्या धुळे जिल्ह्यातील बाळदे येथील प्रसिद्ध अशा विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी आज कामराज भाऊसाहेब युवा मंचतर्फे सगळ्या कार्यकर्त्यांनी येणाऱ्या भाविकांसाठी जे पन्नास पन्नास चाळीस चाळीस किलोमीटरहून पालखी घेऊन येतात आणि देवाच्या दर्शनाला जातात त्यांच्यासाठी प्रसादाचा कार्यक्रम म्हणजे नाश्त्याचा कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला आहे. या सगळे कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि विठ्ठल महाराजांना विनंती करतो की आता यावर्षी चांगला पाऊस पडू दे, शेतकऱ्यांना भरपूर पिकू दे आणि पिकलेल्या उत्पन्नाला चांगल्या भावाने विकू दे अशी पांडुराच्या पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. विठ्ठल रुक्मिणींना पुन्हा नमन करतो.
दरम्यान शिंदखेडा तालुक्यामध्ये आषाढी एकादशी निमित्त भाविक भक्तांची मंदियाळी आहे. सर्वच ठिकाणी ही मंदियाळी बघायला मिळते. तर दुसरीकडे चिमुकल्यांकडून शाळांमध्ये आषाढी एकादशी पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आल्यानं संपूर्ण शिंदखेडा तालुका आज विठ्ठलमय झाल्याचं बघायला मिळालं. यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा.